चिमुकलीला परत मिळणार आई वडिलांची छत्रछाया. जनसंग्रामच्या तत्परतेने हरवलेल्या मुलीचे आई वडील व पत्ता मिळाला. जनसंग्राम प्रतिनिधीच्या प्रयत्नाला यश. सावंगी पोलिसांची तत्परता. जामणी येथील लक्ष्मण नामदेवराव श्रीनाथ हे आपल्या हमालीचे काम करून दिनांक दोनला आपल्या मोटारसायकलने कामावरून घरी परत येत असताना येळाकेळी सुकळीबाई रोडवरील नंदा सेलिब्रेशन समोर एक मुलगी व तिच्या पाठीमागे पाच सहा मुले तिचा पाठलाग करत असल्याचे दृश्य त्यांच्या नजरेत पडले. त्यांना शंका आल्यामुळे ते थांबले व त्या मुलीजवळ गेले असता तिचे नाव गाव विचारले. ती मुलगी गुजराती भाषेत बोलायला लागली. तिने तिचे नाव हार्दिक बेन मुकेशलाल वसवा असे सांगितले. तिच्याजवळ दोन कपडे भरलेले पिशवी, एक देवीची पितळी मूर्ती आणि दोन गोळ्याचे पाकिट आणि एक बॅग आहे. रात्र होण्याची वेळ होती. सदर मुलीवर कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये म्हणून लक्ष्मण श्रीनाथ यांनी तिला आपल्या गाडीवर बसून जामणी गावात आणले. याबद्दल जनसंग्रामचे प्रतिनिधी दिलीप पिंपळे यांना माहिती मिळाली असता त्यांनी सेलू पोलिसांना फोन करून या घटनेची माहिती दिली. पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक प्रमोद भोयर यांनी जामणी येथे येऊन त्या मुलीला ताब्यात घेऊन येळाकेळी घटनास्थळ सावंगी पोलीस स्टेशनच्या हद्दीत असल्यामुळे तिला सावंगी पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले. सावंगी पोलिसांनी गुजरात पोलिसांशी संपर्क साधून त्या मुलीचा पत्ता शोधून काढलेला आहे. ती भरूच भोला हरिद्वार गुजरात येथील रहिवासी आहे. ही मुलगी सत्तावीस जून तारखेपासून भरूच भोला हरिद्वार गुजरात येथून बेपत्ता असून तिच्या आई वडिलांनी संबंधित पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली होती. तिचे आई वडील गुजरातवरून निघाले असून त्यांना येण्यासाठी एक ते दोन दिवस लागणार असल्यामुळे तिची राहण्याची व्यवस्था माहेर निवासस्थानमध्ये करण्यात येणार असून तिचे आई वडील आल्यानंतर सावंगी पोलीस त्यांच्या त्या मुलीला स्वाधीन करणार आहेत. दिलीप पिंपळे, जनसंग्राम न्यूज, वर्धा.